चूक कळली, चांगलं झालं, आनंदाची गोष्ट आहे. चूक कळली जे त्याला असू द्या, त्यांची त्यांना चूक कळली म्हणल्यावर आपण कशाला उगाच ताणून धरायचं आहे का नाही? जिथे तिथं सोडून दिलं पाहिजे आहे. शेवटी आपलं आहे तर ह्यांच्यासाठी आपण आपला आईबाप सोडून आलो, आपलं भाऊ सोडून आलो, आपलं घर सोडून आलो.
मग मला सोडून आई बापाची जाऊन राह की.
आता तुमच्यासाठी त्यांना सगळ्याला सोडून आली म्हणल्यावर तुम्हाला सोडून त्यांच्यापाशी जाईल का? नाही, आहे का नाही बहिणीनं? बरोबर आहे का नाही?
माझी काय चूक नाही, त्यामुळे मला काय करायची गरज नाही.
होय होय. तर
पण बाय माई एका शब्दावर अडून बसली ती जेवणा देखील.
आता जेवली त्या इथंच आहे ताट तांब्या.
म्हणून म्हणलं चला जरा थोडीशी मस्का पालिश करावं.
मस्का पालीस काय केली नाही मित्रांनो ह्यांनी. ह्यांनी काय म्हणलं, दे जिथले तिथं सोडून. मग म्हणलं आपणच का ताणून धरायचं, द्यावं जिथले तिथं सोडून. मला पण करमत नाही हो यांच्याशिवाय. कसं असतं, जरा भांडल्याशिवाय पण कळत नाही उईस, मग जरा ताणून धरावं लागतं कुठंतरी, हाय का नाही सांगा बरं. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटलं की भांडण असतं, एवढं तेवढं होत असतं, लागत असतं का भांडण आमचं? असं नाही की बाबा एकामेकाच्या आम्ही पाक गोचुऱ्यापर्यंत गेलो, एकामेकाला हाणलं मारलं, असं भांडण नाही व. ही भांडण नव्हतं, ही राग होता, रुसली होती.
राग पण किरकोळ कारणाच होता. तिचं बी म्हणणं योग्य आहे, असं काय मी म्हणत नाही ती बोलते ती चुकीचं आहे. तिचं म्हणणं आहे आपले लेकरं चांगल्या शाळेत कुठं तर टाकायचे, चांगली शिकली पाहिजे, ती चांगलं वळण लागलं पाहिजे, संस्कार लागलं पाहिजे. तर हा अजून शाळा चालू आहे, कसं जर केलं तर 15-20 दिवस आहेत. मग मी म्हणायचो हिला कुठं तर बघू ऍडमिशन टाकू, नाही आजच्या आजच झालं पाहिजे. अहो आजच्या आज होणं अशक्य गोष्ट आहे हो, शक्य नाही ते.
ह्यांच्या मागं लागल्याशिवाय ह्यांनी कुठलं काम करत नाही. तर जेव्हा आपण 10-15 वेळा एक एकच ती बोलावं तेव्हा मग कुठं टकुऱ्यात प्रकाश पडायचा.
होय का बाई, बस आता शांत झालं ना तुझ्या म्हणण्याजोगं.
<laughs> झालं की माझ्या म्हणण्याजोगं बहिणीनं.
हा मग
मला एकच पाहिजे नाही बघा, पोरांनी शाळा शिकवायची चांगली, आपलं काय हाल होईना. मी आणला कितींदा म्हणती या,
मग सांगितलं की मी पोरांना तुमच्या मम्मीला चांगली शाळा शिकवा म्हणून, किती घालवू नका.
मला कशाला, मला
आता तूच म्हणली पोरांना चांगलं शिकवायचं आहे आणि परत वरनं शाळा म्हणली.
ह्यांच्या संग फुगल्यावर पण बहिणींव नाही बरं वाटत व सारखं. मग हायत का भाकर खाल्ली का, काय करते तर मग हे असं बोललेलं आणि असं पोरासनी सांगायचं स्वयंपाक झालाय, जेवण करून घ्या, दारा काढायचे त्या दूध वाढून या, या असं सारखं वाढत वाढत जातो व.
हायत हायत हायत. हां
समोर समोर एकमेकाला बोलत नाही काय नाही. मग ते पोरांनी म्हणायचं मग भांडू तू जर भांडली तर घरात थांबू वाटत नाही. मग रागावर वाटायचं पाणी आणि हाय त्या कामाला करायचं चालू आपलं. आ हे आपलं काम.
काय दारा काढायचं गुराचं हे होय.
हम्म हम्म हम्म.
बरोबर. पण नवऱ्याला बोलायचं कधी काम चालू करताय?
आता बोललीच की ह्यांना बोलली की ह्यांच्याशिवाय करमत नाही वा बहिणीनो. ह्यांना कसं असतं माहितीये का, जिथं जास्त भांडण असतं का ना, जिथं जास्त बायको बोलते ह्यांना किराळ लागतं माझं. पण बायको कधी वाईट सांगत नसती, चांगलं सांगते. ह्यांना सारखं टोचतं वा माझं बोललेलं, पण मी बोलते ती खरं असतं म्हणून ह्यांना शिंडा लागतं. काय मी सदर सांगते, सावधान राहावं माणसानं, सदर माणसानं हुशार राहावं. घाळपणा बहुतो माणसाला. ह्यांना किती जरी सांगितलं तर कळत नाही. ह्यांनी काय म्हणतात, तुझं सदर गडबड महाग असते, तुझं सदर काय नाही कर ती कर, सदर काय ना काय सांगत बसती, तुझं सारखं आहे काय रिकाम आहे का मी सांगण्याचं?
नको ऐकू, नको ऐकू, नाही सांगत तुला मी काय.
हं? मी सांगते तुम्हाला.
असं झालं होय. मला वाटलं म्हणते का ही मला सांगा जरा समजावून, म्हणजे मी भांडत नाही उद्यापासनं किंवा आजच्यापासनं काय वर तोंड करून बोलत नाही म्हणून मी सांगितलं.
वरतांड करून बोलायला हो का, चुकी नसल्यावर मी तर कशाला ह्यांना बोलते. आणि प्रत्येक बायको आपल्या परपंचासाठी बोलती, ती काय चुकीचं नसतं. काय असतं चुकीचं सांगा?
नाही नाही, सगळ्याच बायका क्लिअरच बोलते ते हो, परपंच करता बोलू न बोलू पण क्लिअरच बोलते त्या. इंटिमेशन एकदाच करेक्टच असतं, परत तीन तीनदा नाही.
एकदाच द्यायचं, ती एकदा दिल्यानंतर ना माणूस शहाणं पण झालं पाहिजे आणि हुशार पण झालं पाहिजे. अशी मुडी माझ्यापाशी हलवायची नाही. पाऊस पडलाय, मुलकाचा पूर आला या मुलकाचा, त्यामुळं आता काय तुम्ही मुंडी हलवू नका. तर झालं गेलं गंगेला मिळलं. मित्रांनो कसं असतं या एकामेकापासून काय.
बरं आता ही कामावरून आमची भांडणं झाली नाही ती किंवा काय नाही, तिचं म्हणणं बी योग्य आहे. आता ऍडमिशन भेटलं तर पुढं आपलं सोपं होईल. एकदम एंडला म्हणजे शाळा चालू व्हायच्या स्टार्टला गेलो तर ऍडमिशन भेटत नाही ती, म्हणजे जागा फुल झाल्यावर आपल्याला कुठनं भेटायचं आहे सांगा की. त्या पायी म्हणते अगोदरच तुम्ही 8-15 दे आपलं ते नियोजन करून ठेवा, म्हणजे आपली जेणेकरून चांगली शाळेत लेकरं जातेली शिकतेली.
त्यांना यायला काल उशीर झाला ना, एका ठिकाणला गेलतं तिथं नुसतं वाहन भाडं मित्रांनो महिन्याचं किंवा वर्षाचं, वर्षाचं दोघाचं 30,000 रुपये नुसतं वाहनाचं जात होतं.
15,000 वर्षाचं 15,000
मग एवढी काय आपली परिस्थिती नाही की वर्षाला दोघाचा 30,000 रुपये आपल्याच्यानं ॲडजस्ट होतील.
परिस्थिती नाही.
असं काही जरी आम्ही केलं तर आमच्याच्यानं ते शक्य होणार नाही. मग ह्यांना म्हटलं आपण दुसरा निर्णय घेऊ, जिथं आपल्याला सोपं पडतंय, जिथं शाळा पण चांगली आहे आणि आपल्याला पण सोपं पडतंय तिथं आपण बघू. मग इथून 5-6 किलोमीटरवर शाळा आहे आपल्या गावापासून महुदापाशी. मग म्हणलं महुदाच्या अलीकडे एक शाळेचं नाव काय मला माहित नाही, ह्यांनी गेलतं काल, तर तिथलं जाऊन शिना शाळा ही बघून आले तर चांगलं आहे सगळं, म्हणजे इंग्लिश मिडियमनं काय म्हणते ती. आणि दुसरी गोष्ट तिथं पोलीस भरतीची ना कशाची आर्मीची ट्रेनिंग दिलं जातंय.
आर्मीची म्हणजे बारक्यापणापासूनच ट्रेनिंग चालू आहे.
मग मी ह्यांना काय म्हणलं, हे आपल्याला फायदेशीर ठरतं या.
इथनं आपण जरी आपल्याला घालवा आणायचं म्हणलं तरी आपल्याला सोपं पडतं या. आणि तेवढ्यात त्यांनी म्हणजे त्या सरांनी काय सांगितलं की आमची बस आहे, बसला काय तर 600 रुपये महिना आहे. मग ह्यांना म्हणलं ही आपल्या बचतचं आहे, शाळा पण चांगली आहे आणि आपल्याला परवडतंय पण. मित्रांनो कसं आहे, हातरून बघून पाय पसरावं माणसानं. आता ही शाळा चांगली आहे, वाईट नाही.
आता कसं हातरून बी दिसलं आणि पाय बी दिसलं. कालच्यापासून आम्ही हीच वरडून सांगत होतो, आपलं हातरून बघून पाय पसरायचं. हातरुणाच्या बाहेर पाय गेल्यावर काय असतं माहित आहे ना? हो.
काय असतं का काय नसतं, मी आहे की, का भेताय आपण दोघं कष्ट करू.
हा, मी हाय की. मग हिला काल हीच सांगितलं होतं, अगं किती जरी कष्ट केलं तर आता शाळा चालू झाल्या झाल्या एका मुठीनं 15,000 देस, दिवाळीचे सण झाल्यावर एका मुठीनं 15,000 देस, आणायचं कुठून? आपली तेवढी कमाई नाही आतापर्यंत.
नाही तेवढं आहे मित्रांनो, तेवढं आहे खरं बोलायला काय.
हा जगतोय आपण आम्ही बरं का. आता तुम्ही म्हणसाल तुमचा ही व्यवसाय चालू आहे, ते हाय, ह्याचं येतंय त्याचं येतंय, काय नाही दादा हो. काय हे आता असं म्हणावं असा इन्कम काही नाही. हे नुसतं येतं ही च्या चिवड्यालाच जातंय.
अहो येतंय त्याला पण मसाला आणणं हाय, कुटणं हाय, नीट करणं हाय, पॅकिंग हाय, नेऊन टाकणं हाय, त्याच्या मागं लय कारण आहे.
कसं आहे, कुणाला बी आपण कसलं बी प्रोडक्ट बनवा, म्हणजे आता आपण खार लोणचं बनवतोय किंवा तिखट बनवतो, ही पारंपरिक आहे, ज्या जुन्या आपल्या वाडवडलं बनवत होती ती आहे. यात कुठलं केमिकल नाही किंवा काय नाही,
केमल म्हणजे काय, केमल मुक्त, केमिल मुक्त.
तसलं कुठलं काय नाही किंवा कुठला केमिकल मुक्त.
हा ती मला मनाई नाही बहिणीनो, ह्यांनी सांगितलं तुम्हाशींना.
तर ही पारंपरिक आहे की आपलं तिखट कोणी खाल्लं तर त्याला कुठली इजा म्हणजे पोटात पळल्यागत होत नाही, तिखट लागत नाही किंवा साईड इफेक्ट त्याचा काय होत नाही.
हा काय होत नाही.
त्याला मराठीत आपलं काय म्हणाय, दुष्परिणाम त्याचं काय होत नाही.
हा
आणि माणसाला तुम्हाला सांगायचं म्हणजे माणसाचं आयुर्वेदिक औषध म्हणलं तर हे खारं लोणचं आपण खातो, ही तिखट, या आयुर्वेदिक वनस्पती आहे त्या, त्याचा आपण जे आहारात घेतोय का नाही हेच आपल्या शरीराला तंदुरुस्त ठेवते त्या. त्यामुळं पौष्टिक खायचं हो आणि नीट राहायचं.
पण ह्या सगळ्यात काय असं ना, तुम्ही सगळ्यांनी मला एवढा साथ, एवढा प्रतिसाद चांगला दिलाय, असाच प्रतिसाद साथ मला चांगला द्या. आम्ही होता होईल अजून ह्याच्यापेक्षा चांगलं काय तर अजून वेगळं बनवण्याचा प्रयत्न करायचा चालू आहे आमच्या दोघांचा. जास्त करून माझा आहे आणि त्या करण्याला साथ माझा नवरा मला देतोय, मी नाही म्हणत नाही, हाय ह्यांची साथ मला खंबीरपणे माझ्या मागं आहे.
अहो कुठला बी व्यवसाय एकल्याला चालू करायचं म्हणल्यावर लय अडचण येते, कारण पुढं ते तोंड करून जर बघायला लागलं त्याच्याकडे तर मागं अडचण येते. त्यामुळं कसं आहे, एकामेकाला साथ पाहिजेलच. भला आम्ही दुसरे कोणाची नाही, पण नवरा बायकोची आमची एकामेकाला साथ आहे. जर ही म्हणली आज ही व्यवसाय चालू करायचा तर हिला म्हणता येते ना, ए बाई आपल्याकडे 4 दिवस जरा टंचायत आहे, 4 पैसे येऊ दे साठू दे, मग आपण ते बाजार आणू किंवा ते बनवून बघू, आधी घरी बनवू त्याच्या 1-2 भाज्या कशा होते ते बघू आणि मग आपण ते जे पाठवू.
थांब,
आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचा पहिला मुद्दा, आम्ही तिखट चालू केलं तर पहिला आम्ही घरी वापरून बघितलंय.
होय तेवढं आहे.
1 किलो तिखट घरी संपोस्तोवर आम्ही जाहिरात पण केली नाही किंवा कोणाला पाठवलं पण नाही. का तर एकदा दोनदा खाल्ल्यानं कळत नाही हो.
नाही, तेवढं मात्र आहे की.
त्यामुळं कुठलं बी असू द्या, आपल्याकडं तुम्हाला पौष्टिक.